तर काय म्हणता मित्रांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्ही म्हटलं असेल तर तू कुठे चालला बा? तर मी आज जाऊन राहिलेलो आहो वावरामध्ये. तर वावरामध्ये कशासाठी, ते पण गाडीनं. तर आज आपल्याला कापूस भरायचा आहे गाडीमध्ये. कापूस भरायसाठी आपल्याला एका कास्तकाराने बोलवलेलं आहे, म्हणून आपण गाडीसहित कापूस भरायला जात आहोत. तर आता बघू शकता आपण, पण रस्त्यावर बी खूप गड्डे असल्याच्यानं आपल्याला थोडी स्लो घ्यावं लागली तिथून. तर खूपच गड्डे होते तिथं. पोचल्याच्या नंतर इथे कापूस भरून घेतला आणि मग म्हटलं तुम्हाला दाखवून द्यावं कापूस कशा प्रकारे किती भरला, कसं काय आहे. नाही, शेतकऱ्याचं वावर पण बघू शकता. शेतकऱ्याच्या वावरामध्ये जास्त प्रमाणात आता काही बोंड राहिलेले नाही, काहून तर बोंड आता कापूस वेचला ना, आता पुढचा याचा थोडाफार होऊ शकते आणि त्याच्या बादमध्ये काहीच नाही. तर मग तसेच का नाही कापसाची गाडी भरणं झाल्याच्या नंतर आपली तशीच दटावली आपली माडरी गाडी. माडरीमध्ये जिनिंगमध्ये नाही का. तर मग चला मित्रांनो, जिनिंगकडे. तर तसेच पोचलो आपण माडरीच्या जिनिंगमध्ये. माडरीच्या जिनिंगमध्ये पहिलं काम पोचल्यानंतर काय होते, तर आपल्या गाडीचा नंबर आणि तो चौकीदारच लिहून घेतात. आणि तसेच मग गेल्या गेल्याच्या नंतर कचकन त्या काट्यावर गाडी चढवून घेतली, काहून तर कापसाचं वजन करायसाठी. आणि तसेच आम्ही मग बाहेर निघलो आणि तुम्हाला जिनिंग पण दाखवत आहो. तर आता बघू शकता, तसेच का नाही मी ना गाडी बी सोडसाड केली आणि तिकडं आता पाणी प्यायला जावं म्हटलं. तर पाणी प्यायला जावं तर पाणी इथं कॅनेमध्ये ठेवलेलं होतं आणि तसंच गट गट पाणी पिऊन घेतलं. आणि मग तर आपण बघू शकता आता तिकडं आपली गाडी सोडसाड चालू आहे आणि कापूस पण गाडीच्या खालतं उतरवणं सुरू आहे.
बघू शकता, इथं आर्यन भाऊ पहिलं काम करायला आहे, तर तो दाखवतो म्हणे आपल्याला मशीनी.
बघू शकता मित्रांनो, इथं काम चालू आहे आपलं.
मशीन थोडी बिघडलेली आहे, म्हणून मशीनचं इथं काम चालू आहे. तर आपण इथं जाऊ नाही शकत आता.
त्याच्यामुळे आपण जाऊ नाही शकत, का इथं काम चालू आहे, सगळे वर्कर आपले काम करत आहे, म्हणून आपण इथे जाऊ नाही शकत. चला, भेटू पुढच्या ब्लॉग.
आज आपण आणली होती कपासाची गाडी, तुम्ही बघितलीच असेल. तर कपासाची गाडी खाली करणं सुरू आहे आणि आम्ही वावरामधून कपासाची गाडी भरून आणलेली आहे आणि इथं खाली करणार आहे आता. म्हणजे भावभाजी, म्हणजे भाव का भेटते आता माहीत नाही आपल्याला.
आणि तिकडं ट्रॅक्टरने त्या मशीनमध्ये टाकत आहे कपास. आणि तिथून मग कपाशीचं रुई अलग काढून असे रुईचा ढेर आणि मग याचा गट्टा बनवतात. गट्टा तर अशापैकी गट्टे बनवतात रुई अलग केल्यानंतर. बघू शकता आपण, बघू शकता इथं. हा, सो आणि एक ते एक नाही का याची म्हणजे इतका प्रेस करून याला आणतात ना हदच्या बाहेर, तिकडून कंपनीतून येतात आणि रुई अलग काढून तिकडं ढेर मारतात. आमचा कसा वाटला ब्लॉग, कमेंट करा, सबस्क्राईब करा.